रेडी.
माझं नाव संजय शिवराम गायकवाड. मी दापोलीमध्ये गेले 18 ते 19 वर्ष सामाजिक संस्थेमध्ये काम केलेला माणूस आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी माझं अत्यंत प्रेम आहे. आणि आज जी काही महानगरपालिकेने नगरपंचायतने कारवाई केली ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाकडे जाणारा बोर्ड होता, त्यांनी तो त्या त्या बोर्डच्या खाली काही म्हणजे हानी होणार नव्हती किंवा त्यापासून काही नुकसान होणार नव्हती, पण शासनानेच शासनाचा बोर्ड लावलेला, त्या नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी हा बोर्ड का कापला आणि कसा कापला, त्याचे अधिकार आणि त्याचे राईट्स त्यांनी आम्हाला दाखवावं आणि तो बोर्ड का कापला त्याचे पण राईट्स दाखवावं आणि त्या बोर्डसाठी त्यांनी कधी केव्हा पर्यायी जागा व्यवस्थित केलेली आहे ते पण सांगावं. आज आंबेडकरी समाज झोपलेला वाटला असेल तरी एखादा तरी कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता जिवंत आहे आणि तो कुणाचाही अन्याय सहन करू शकणार नाही. आणि असंच माझी मिसेस अपंग असताना त्याच्या म्हणजे आमच्या कुटुंबावरती पण अन्याय केलेला या कर्मचाऱ्यांनी, नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी, त्यांच्या नावासकट मी उल्लेख करणार आहे आणि त्यांचा बायोडाटा पण देणार आहे की त्यांनी कोणाकोणाकडून पैसे घेतले, कोकण्यांकडून पैसे घेतले का अनेक सरकारांकडून पैसे घेतले, त्याच्यामध्ये काही नगरसेवक पण उपलब्ध होते. तसंच त्यांनी बुरुंडी नाक्यावरती पण कारवाई अशीच करावी, जी बाबासाहेबांच्या बोर्डची कारवाई केली ना तीच त्यांनी बुरुंडी नाक्याची पण कारवाई करावी. तर खऱ्या अर्थाने एकनिष्ठेने सरकारी बाबासाहेबांच्या योजनेखाली काम करणारे हे कर्मचारी आहेत असं मी समजेल, नाही तर हे कुणाच्या तरी दलाल आहेत, दलाल.
नगरपंचायतनी जेव्हा आता
नगरपंचायतचे कर्मचारी आहेत ते दलाल आहेत, दलाल. हे कुणाच्या तरी आधिपत्याखाली जातात, कुणाच्या तरी मोठ्या पैशावाल्याच्या आधिपत्याखाली जातात आणि सर्वसामान्यांवरती कारवाई करतात. आज बाबासाहेबांच्या वाचनालयाकडे जाणारा बोर्ड त्यांनी का कापला? त्याच्यापासून म्हणजे मनुष्य हानी पण होणार नव्हती, दूषित हानी पण होणार नव्हती आणि वित्त हानी पण होणार नव्हती. त्यांनी तो बोर्ड का कापला? हे दलाल आहेत नगरपंचायतचे.
मग याला संबंधित कारणीभूत कोण तुम्हाला वाटतं?
नाही नाही, आता ते कुणाच्या हाताखाली म्हणजे कुणाच्या राजकीय नेत्यांच्या अधिकाराखाली काम करतात, राजकीय नेत्यांच्या दबावाखाली काम करतात आणि सर्वसामान्यांकडून पैसा लुटतात. आणि या सगळ्या ते जाधव अधिकारी जाधव असतील, अजून कितीतरी अधिकारी आहेत, त्यांची सगळ्यांची चौकशी करायला पाहिजे, त्यांच्या आर्थिकदृष्ट्या पण चौकशी करायला पाहिजे, त्यांची म्हणजे वित्त हानीचे पण म्हणजे वित्त व्यवसायाची पण चौकशी केली पाहिजे.
याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी असं वाटतं तुम्हाला?
मी कारवाईसाठी फार नरेंद्र मोदी सकट, बाळासाहेबांसकट, बाळासाहेब आंबेडकरांसकट, तर उद्धव साहेबांसकट, तर शरद पवारांच्या पण घरी जाऊन मी बसू शकतो.